जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेला हायवा ट्रक व इतर मुद्देमाल अवघ्या काही दिवसात जप्त करण्यात राजापेठ पोलिसांना मोठं यश मिळालंय. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता डीबी पथकाचे अधिकारी व कर्मचारी तपास करत असताना एमआयडीसी परिसरात एक ट्रक संशयास्पद स्थितीत आढळून आला. ट्रक क्रमांक M H two nine B E four one five five हा बनावट नंबर प्लेट असल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी तपास अधिक खोलवर घेतला असता सदर ट्रक दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेल्याचं समोर आलं. ट्रकबरोबरच एक इस्टिलिक मोटरही आढळून आली. यावेळी हायवा ट्रक एम एच एकवीस डी ए सात तीन चार सहा, अंदाजे किंमत चौवेचाळीस लाख रुपये, इस्टिलिक मोटर जुनी अवस्था, किंमत तीस हजार रुपये, एकूण जप्त मुद्देमालाची किंमत चौवेचाळीस लाख तीस हजार रुपये जप्त करण्यात आली. या कारवाईतून पोलिसांनी ट्रक चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणला असून गुन्हेगारी टोळीचा मागोवा घेण्याचं काम सुरू आहे. Bureau report, R C N news.